काही दिवसांपूर्वी श्रेयस तळपदेला हृदयविकाराचा झटका आला असल्याची बातमी ऐकून सगळ्यांनाच दुःखद धक्का बसला. चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान श्रेयसला अस्वस्थ वाटू लागलं. त्यानंतर लगेचच त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. आता श्रेयसची प्रकृती बरी असल्याचं वृत्त समोर आलं आहे. लवकरच तो नव्या जोमाने कामाला सुरुवात करणार आहे. त्याचपूर्वी श्रेयसने हृदयविकाराचा जेव्हा झटका आला तेव्हा नेमकं काय घडलं याबाबत खुलासा केला आहे. काही मिनिटांसाठी श्वास घेणंही श्रेयसला कठीण झालं होतं. श्रेयसने बॉम्बे टाइम्सला दिलेल्या मुलाखतीमध्ये बरेच खुलासे केले. श्रेयस म्हणाला, जोगेश्वरीमध्ये welcome to the jungle या चित्रपटाचं चित्रीकरण मी करत होतो. चित्रपटातील आर्मी ट्रेनिंगचं शूट सुरू होतं. पाण्यात उडी मारणं यांसारखे सीन शूट करत होतो. सगळं सुरळीत सुरू असताना शेवटच्या सीन दरम्यान मला श्वास घेण्यास अडथळा निर्माण होऊ लागला. माझ्या डाव्या हाताला प्रचंड वेदना होऊ लागल्या. मी माझ्या व्हॅनिटी व्हॅनपर्यंत कसं तरी गेलो. कपडे बदलले. सीन शूट करताना मला वेदना झाल्या असाव्यात असं मला वाटलं. कारमध्ये बसल्यानंतर मला असं वाटलं की रुग्णालयामध्ये जावं, पण आधी घरी जावं असा मी विचार केला. माझी पत्नी दीप्तीने मला पाहिलं आणि 10 मिनिटांमध्येच आम्ही रुग्णालयामध्ये गेलो. मी रुग्णालयाचा गेट पाहिला, पण त्यानंतर माझा चेहरा सुन्न पडला. त्या क्षणी मला कार्डियक अरेस्ट आला. काही मिनिटांसाठी माझ्या हृदयाचे ठोकेही बंद झाले. श्रेयस पुढे म्हणाला, आम्ही रुग्णालयाच्या गेटजवळच ट्रॅफिकमुळे अडकलो होतो. काही लोक आमच्या मदतीसाठी आले आणि मला रुग्णालयामध्ये घेऊन गेले. डॉक्टरांनी मला CPR दिलं. विजेचा झटका मला देण्यात आला आणि मला डॉक्टरांनी जिवंत केलं. वैद्यकीय दृष्टीने माझं जीवन संपलं होतं. जेव्हा मी शुद्धीत आलो तेव्हा मी हसलो असं मला डॉक्टरांनी सांगितलं आणि माझ्या पत्नीला माझी चूक झाली असं सांगा असं मी म्हटलं. तसेच या कठीण प्रसंगानंतर श्रेयसने सगळ्यांना स्वतःची प्रकृती सांभाळण्याचा सल्ला दिला.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.